रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात येत्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज एक महत्त्वाची बैठक शृंगारतळी येथे पार पडली. या बैठकीत तालुक्यातील एकूण पस्तीस नवरात्र मंडळ यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रकाश बेले आणि गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत खास उपस्थित होते. नवरात्र उत्सव हा सर्वांसाठी एक जिव्हाळ्याचा विषय असून आपला सण हा उत्साहात, सुरक्षितपणे आणि कोणत्याही गालबोटाविना पार पाडावा अशी अपेक्षा प्रकाश बेले यांनी व्यक्त केली. गरबा खेळताना महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन त्यांनी मंडळांना केलं आहे.
तुमचा आणि आमचा उद्देश एकच आहे, हे जे सण उत्सव आहेत चांगल्या पद्धतीने साजरे झाले पाहिजे, लोकांनाही त्याचा आनंद घेता आला पाहिजे, लहान मुलं तरुण असेल त्यांनासुद्धा आनंद घेता आला पाहिजे. आपल्या भावना असतात, श्रद्धा असतात, त्याही आपण आपल्याला ते जपल्या पाहिजेत. आणि पोलीस खात्याकडून म्हणजे आम्हालासुद्धा असं वाटतं की तुमचे सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरे झाले पाहिजेत, त्यासाठी आमच्याकडून जेवढं काही शक्य आहे ते आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. फक्त एवढंच आहे की आमच्यावर शासनाने काही जबाबदारी टाकलेली असते, काही नियम शासनाने केलेले असतात आणि त्या नियमानुसार काम हवं अशी शासनाची अपेक्षा असते. त्या नात्याने आम्ही या ठिकाणी येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतो, तुम्हाला सूचनांचं पालन करण्यासाठी सांगत असतो. माझी अपेक्षा एवढीच आहे की मगाशी ज्या सावंत साहेबांनी दिलेल्या सूचना आहेत त्या सूचनाप्रमाणे सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि आपला जो महत्त्वाचा जो सण किंवा उत्सव असेल तो चांगल्या प्रकारे साजरा झाला पाहिजे. आमच्याकडून तुम्ही सहकार्याची अपेक्षा तुम्ही करू शकता आणि आम्ही तुम्हाला तुम्ही मागितलंच नाही सहकार्य तरीसुद्धा आम्ही तुम्हाला सहकार्य देऊ, कारण आमची तेवढीच एक मनापासून एक इच्छा असते.